नमस्कार. या ठिकाणी आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारपणा, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर, अतिशय दुर्गम भागातील ही जिवती तालुक्यातली शाळा आहे. त्यात विद्यार्थी गोंडी भाषा त्यांची ही मातृभाषा आहे. तसेच काही जणांची बंजारा ही मातृभाषा आहे. तर या ठिकाणी जे महाराष्ट्रातील इयत्ता तिसरीचे जर समजा विद्यार्थी आहेत, त्यांना ही गोंडी भाषा समजणार नाही. परंतु आज इथे मी शिक्षक म्हणून आलेलो आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी हे स्वतःहून गोंडी भाषा त्यांची स्वतःची हक्काची असल्यामुळे, मातृभाषा असल्यामुळे त्यांना ही जे भाषा आहे गोंडी भाषा, याचा चांगला सराव आहे त्यांना. तर ते झाडे लावूया याचं मराठी अनुवाद आहे. हा कविता क्रमांक 6, हिक्के होक्के मरांग उरस्काट, याचा मराठी अनुवाद झाडे लावूया. हे विद्यार्थी आता चांगल्या प्रकारे आपल्याला गाऊन दाखवतील. तर आपण चांगल्या प्रकारे ऐकावं अशी माझी विनंती आहे. तर मुलांनो, सुरुवात करा. चला, 1, 2, 3, स्टार्ट.
मरांग मरांग उसकाट, मरांग मरांग पिसियाट, हिक्के मरांग होक्के मरांग, हिक्के होक्के मरांग मरांग, हिक्के कयांग होक्के कयांग, हिक्के होक्के कयांग कयांग, हिक्के कयांग होक्के कयांग, हिक्के होक्के कयांग कयांग. मरांग मरांग उसकाट, कयांग कयांग पिसियाट.
झालं?
झालं.